मनश्री ट्रेडिंग कंपनीची फसवणूक, चोरी केलेला सोळा लाख एकोणसत्तर हजार किमतीचा चना धर्माबाद पोलिसांनी आणला परत. धर्माबाद शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत असणाऱ्या मनस्वी ट्रेडिंग कंपनी येथून खोटे वाहन नंबर ते खरे असल्याचं भासवून सोळा लाख एकोणसत्तर हजार किमतीचे पाचशे पंधरा पोते हरभरा नियोजित ठिकाणी नागपूर येथे घेऊन जातो असं सांगून हरभरा नियोजित ठिकाणी न नेता व्यापाऱ्याची फसवणूक करण्यात आली. फसवणूक झाल्याचं लक्षात येताच दिनांक सहा मार्च रोजी फिर्यादी ओम नारायण कासट यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार धर्माबाद पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेत माननीय श्री अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक साहेब नांदेड यांनी सदर गुन्हा उघडकीस आणून आरोपींना अटक करण्याबाबत अधिक्षित केलं होतं. या अनुषंगानं आरोपीचा शोध घेणं या कामी तीन पथकं तयार करण्यात आले. तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सायबर सेल, गुप्त बातमीदार व सीसीटीव्ही फुटेज आधारे अवघ्या अठ्ठेचाळीस तासात आरोपी ताब्यात घेऊन संपूर्ण मुद्देमाल हस्तगत करून धर्माबाद पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली. सदरील तपास अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक नांदेड यांच्या मार्गदर्शनाखाली श्री बालाजी गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक, श्रीमती प्रियंका पवार, महिला पोलीस उपनिरीक्षक, श्री मल्लापुरे पोलीस हवालदार, श्री महेश माकुलवार पोलीस हवालदार, श्री संतोष संगेवार पोलीस हवालदार यांनी आरोपी प्रभाकर विश्वनाथ घुगे, वय वर्ष चाळीस, व्यवसाय ट्रक चालक, राहणार मुळगाव वाई, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी, हस्ते मुक्काम खैरी प्लांट जिंतूर, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी व बालाजी खुशाल जायभाय, वय वर्ष अठ्ठावीस, व्यवसाय मजुरी यांना मुद्देमालासह ताब्यात घेऊन अटक केले. Bureau report, Nanded.